नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रताप अरुण गुंड.
बर बर. गाव कोणतं आपलं?
खंडोबाची वाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर बर. आता आपण आपल्या या पेरूच्या प्लॉटचा व्हिडिओ बनवत आहे. हा कितवा व्हिडिओ आहे आपला?
दुसरा व्हिडिओ आपला आहे.
यापूर्वी बी आपण व्हिडिओ बनवला होता, बरोबर आहे का?
हा, बनवला आहे.
बर बर. साधारण ह्या पेरूच्या प्लॉटला किती महिने कंप्लीट झाले?
आपल्या कमीत कमी 15 ते 17-18 महिने झाले बघ आपल्याला.
17 ते 18 महिने झालेले आहेत.
हां.
बर बर. लागवडीनंतर किती महिन्यानं आपण प्लॉट धरला होता?
7 महिन्यानंतर धरला होता.
7 महिन्यानंतर धरला.
हां.
7 महिन्यानं ज्यावेळेस आपण प्लॉट धरला तर तिथून पुढं किती महिन्यानंतर आपलं पहिलं उत्पन्न निघालं?
13 महिन्यात आपल्याला चालू झालं.
13व्या महिन्यात चालू झालं.
हां.
त्यावेळेस किती निघालो आपलं?
त्यावेळी आपला 50 टन माल निघाला आपला.
बरं.
2 एकरात.
पैशाचा जर विचार केला तर आपलं
8.5-9 लाख रुपये झालं आपलं पहिल्या.
8.5-9 लाख झालं. साधारण किती महिन्यात?
13 महिन्यात, 13-14 महिन्यात.
लागवडीपासून 13व्या महिन्यात.
लागवड 13 महिन्यात.
बरं बरं. आणि हे उत्पन्न निघाल्यानंतर आपण प्लॉट रिकंटिन्यू केला, बरोबर आहे का?
हां.
म्हणजे परत हाय असा कंटिन्यू केला तर परत किती महिन्यानंतर आपलं चालू झालं हार्वेस्टिंग?
हाय असा शेंडा भरून धरला आपण. परत आपल्याला लगेच 3 महिन्यानंतर चालू झालं परत.
बरं.
हां.
परत 3 महिन्यानंतर जो बहार चालू झाला तो साधारण किती निघाला माल?
हां. तरी ती माल गेला 25 ते 26 27 टनपर्यंत गेला चालू आता.
बरं. म्हणजे पैशाचा विचार जर केला आपण
ते आता 9, 9.5, 10 लाख रुपये आसपास गेले आता चालू.
बरं बरं. म्हणजे ते 9, 9.5 लाख रुपये आणि पहिले 8, 8.5 लाख रुपये, म्हणजे थोडक्यात टोटल 18 लाखाचं उत्पन्न निघालेलं आहे, बरोबर आहे का?
हां, 17-8 लाख रुपये, 17-8 लाख रुपये झाले आता चालू. चालूला अजून काय 10 एक टन माल शिल्लक आहे झाडावर अजून.
अजून एक 10 एक टन माल शिल्लक आहे.
हां.
बरं. साधारण आपल्याला खर्च किती आला टोटल?
आपल्याला बघा पहिला आणि मिळून तर 5, 6, 6, 6.5 खर्च आला आपल्याला.
6, 6.5 लाख खर्च केला आणि 17 ते 18 लाखाचं उत्पन्न निघाले.
हां. उत्पन्न झाले आपल्याला.
खर्च वजा करता आपल्याला 10 ते 11 लाखाचं प्रॉफिट झालेलं आहे, बरोबर आहे?
झालं. एक दीड पाऊण दोन वर्ष, पाऊण दोन वर्ष.
टोटल 1.75 वर्षामध्ये.
हां.
बरं बरं. आपण समाधानी आहात का?
लागवडीनंतर. हो, फुल.
बरं बरं. इकडे येऊया आपण. काय म्हणताय कॉमा वहिनी, आता जो आपल्या हातात ह्या पेरू आहे, ह्या पेरूची क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी मात्र छान आहे.
बरं बरं बरं.
हां.
भुसे सरांचं जे गायडन्स मिळालं त्याच्यामुळं तुम्ही काय सांगताय, समाधानी आहात का तुम्ही?
हो हो हो, भरपूर.
बरं बरं बरं. आपला जसा हा पेरूचा प्लॉट आहे तसे इतर शेतकऱ्यांनी जर त्यांच्या पेरूच्या प्लॉटला गायडन्स घेतलं तर त्यांचा प्लॉट येऊ शकतो का? काय सांगाल आपण?
हो, 100% भुसे साहेबांकडची क्वालिटी बघूनच येणार प्लॉट.
बर बर.
एक नंबर क्वालिटी आहे भुसे साहेबांची.
क्वालिटी एक नंबर आहे, बरोबर आहे का?
50% सेंद्रिय देतात, 50% रासायनिक देतात.
हां. बर बर.
हा पेरू आपण बघू शकताय.
हां.
ह्याला कुठेही काय स्क्रॅच नाहीये, काय नाहीये. हा हे भुसे साहेबांचंच मार्गदर्शन आहे असं मी म्हणू शकते.
बर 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 भुसे सरांच्या मार्गदर्शनामुळं तुम्ही समाधानी आहात?
हो हो, भरपूर.
हां, तुमचा एवढा विश्वास संपादन झालेला आहे की अगदी घरचे फॅमिली मेंबर टाईप आपलं रिलेशन जुटलेलं आहे, बरोबर आहे?
रिलेशन जुटलेलं जुटलेलं.
बर बर. मावशी, तुम्ही काय सांगाल? तुमचं
हे काय चांगलं आहे ते पेरू आपलं.
पेरू चांगला आहे तर?
होय.
बर बर. उत्पन्न समाधानकारक निघतंय का?
समाधान सगळी.
बर बर. भुसे साहेबावर खुश आहे तुम्ही?
होय होय, खुश आहे भुसे साहेबावर.
बर बर बर. चालतंय. गुंड फॅमिली, आपण आम्हाला आपली मुलाखत दिली त्याच्याबद्दल आम्ही आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.